विज्ञानाच्या तत्वज्ञानावर विश्वास ठेवणारा एक तरुण गंगेच्या किनाऱ्यावर अध्यात्माचं सत्य शोधत आहे.
आपको किस नाम से बुलाऊं?
Christ, Maitreya, Kalki. Kalki is equal to Krishna plus Shiva plus Kali. Code 100. 1 part Vishnu, 2 part Shiva.
यार एक लड़का आईआईटी कर रहा था, इतनी अच्छी उसकी जॉब लगती है, लोग मरते हैं आईआईटी बॉम्बे जाने के लिए, और उसके बाद वो एक साल गायब हो जाता है, फिर अचानक मिलता है, उसके बड़े बड़े बाल हैं, उसके नाखून बड़े हो रखे हैं।
मैं कहाँ से गायब हो गया?
आपकी शादी की तैयारी।
लाखोच्या पगाराची नोकरी सोडून महाकुंभच्या गर्दीत प्रवेश करणाऱ्या या IIT बाबांचा प्रवास केवळ वादग्रस्त नाही, तर प्रेरणादायी आहे. या अनोख्या प्रवासाचा शोध घेताना त्यांच्या जीवनाची अद्वितीय गोष्ट जाणून घ्यावी.
बाबा आए हो, ये आपके शिष्य हैं, आप ही लेकर आए इन्हें।
मैंने देखा उनमें जिज्ञासा है सीखने का, वो कहीं अटके हुए हैं, नीड्स रिलीज, क्योंकि वो अभी सब देख रहा है। तो ये नहीं कि हमारा अखाड़ा में हमारा शिष्य नहीं, देखो जो अच्छा लगता है सभी संन्यास।
महाराज जी आपकी बातों से भी लग रहा है कि आपका भी अध्ययन बहुत रहा है।
वो अध्ययन इधर कोई काम का नहीं है। I like to throw away my degree certificate, whatever my past, मैं वो किया वो ये किया, अभी क्या काम का।
आप इंडियन एयरफोर्स में थे, अभी जो हम देख रहे हैं तो कोई बिलीव नहीं करेगा।
उत्तराखंड में there was army general who has become sannyas, and pilot Baba ji तो दुनिया जानता है, is from Indian Air Force. Air Force defence में से कोई नई बात नहीं है संन्यास लेना।
नमस्कार मंडळी, तुम्ही पाहत आहात Kata Kirr. अभय सिंह यांचा जन्म उत्तर प्रदेशातील एका सामान्य कुटुंबात झाला. लहानपणापासून ते अभ्यासू आणि जिज्ञासू होते. त्यांची IIT मुंबईमधून एरोस्पेस इंजिनिअरिंग पदवी घेतली आहे. त्यांनी कॅनडामध्ये एका नामांकित कंपनीत वार्षिक 36 लाख पगारावर नोकरी पत्करली. परंतु या यशस्वी आयुष्यामुळे त्यांना समाधान मिळालं नाही. त्यांनी विचारलं, आपण खरंच आयुष्याचं अंतिम सत्य गाठलं आहे का? कॅनडातील नोकरी सोडल्यानंतर अभय सिंह भारतात परत आले. गंगेच्या पवित्र प्रवाहात त्यांना एक वेगळं तत्वज्ञान जाणवू लागलं. त्यांनी प्रयागराजच्या महाकुंभाला हजेरी लावली, जिथे लाखो भाविक, साधू आणि संत आपल्या आध्यात्मिक मार्ग शोधण्यासाठी येतात. महाकुंभ, जिथे 12 वर्षातून एकदा हा धार्मिक सोहळा भरतो, हाच सोहळा त्यांच्या आध्यात्मिक प्रवासासाठी टर्निंग पॉइंट ठरला. त्यांनी जुना आखाड्यात प्रवेश केला, जिथे आध्यात्मिक शांती आणि सत्याचा शोध घेण्यासाठी साधू संतांसोबत राहणं सुरू केलं. महाकुंभात IITian बाबा म्हणून त्यांची लोकप्रियता वाढू लागली. मीडिया त्यांची वेगवेगळी मुलाखत घेत होती. परंतु काही दिवसात वाद निर्माण झाला. त्यांनी सोशल मीडियावर त्यांच्या गुरुबद्दल केलेल्या विधानामुळे जुना आखाड्याचे महंत नारायणगिरी यांनी त्यांची हकलपट्टी केली. त्यांच्या हकलपट्टीचं कारण होतं आखाड्याचे नियम आणि तत्वाचं उल्लंघन. महाकुंभाच्या इतिहासात अशा घटनांमुळे आध्यात्मिक शिस्तीचं महत्त्व अधोरेखित केलं जातं. अभय सिंह म्हणतात, मी नागासाधू आहे ना संत, मी फक्त शिकण्यासाठी आणि अनुभव घेण्यासाठी आलो आहे. त्यांनी कधीच स्वतःला आध्यात्मिक गुरु म्हणून घोषित केलं नाही, पण तरीही त्यांचा प्रवास लाखोच्या चर्चेचा विषय बनला आहे. आजही ते गंगेच्या किनाऱ्यावर ध्यान करताना, प्राचीन तत्वज्ञान शिकवताना दिसतात. अभय सिंह यांच्या प्रवासाने विज्ञान आणि आध्यात्मिक यांच्यातील संबंध अधोरेखित केला. त्यांनी IITमध्ये शिकलेले तर्कशास्त्र आणि महाकुंभ अनुभवले. महाकुंभात अनुभवलेले आध्यात्मिक तत्वज्ञान यांचा अनोखा संगम साकारला. आधुनिक तत्वज्ञान आणि प्राचीन अध्यात्म यांची सांगड घालण्याची प्रक्रिया ही आजच्या तरुणांसाठी प्रेरणादायी ठरते. यश म्हणजे फक्त पैसा नाही, आत्मिक शांती महत्वाची आहे, हे त्यांनी त्यांच्या जीवनातून सिद्ध केलं आहे. महाकुंभातील कोणत्याही व्यक्तीला आखाड्यातून बाहेर काढण्याचा अधिकार अखिल भारतीय आखाडा परिषदेच्या सदस्यांकडे असतो. या परिषदेचे नियम कठोर आणि कोणत्याही साधू संतांनी नियम मोडल्यास त्यांच्यावर कारवाई केली जाते. अभय सिंह यांचा अनुभव केवळ अध्यात्माचं महत्त्व अधोरेखित करत नाही, तर भारतीय धार्मिक परंपरेच्या शिस्तीवरही प्रकाश टाकतो. IITian बाबांची ही कहाणी फक्त वादग्रस्त नाही, तर एक अनोखा प्रवास आहे. विज्ञान, अध्यात्म आणि व्यक्तिगत शोध यांचा अनोखा संगम असलेला हा प्रवास आपल्या जीवनात नवा दृष्टिकोन देतो. सत्याचा शोध कधीही सोपा नसतो, पण त्याला जाणून घेण्याची प्रक्रिया आपल्या आयुष्याला अर्थपूर्ण बनवते. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.